लक्ष्मी निवास या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला खूपच मोठा खुलासा पाहायला मिळणार आहे. आपल्याला असं पाहायला मिळतं आहे की जयंत आता जान्हवीच्या माहेरी आलेला असतो. तिथे जान्हवी त्याचं खूप कोड कौतुक करत असते. ती त्याला स्वतःच्या हाताने उठणं लावते आणि प्रेमाने अंघोळ घालत असते. त्यानंतर इकडे श्रीनिवास आणि जयंत निवांतपणे गप्पा मारत असतात. जयंत म्हणतो की हा व्यंकी तुमचा सगळ्यात मोठा आणि खूप समजूतदार मुलगा आहे. त्यानंतर श्रीनिवास जयंतला म्हणतो की अहो जयंत, तुमच्या लग्नाच्या वेळेस मी तुमच्या आश्रमात गेलो होतो, तुम्ही जिथं राहिलात तिथे, आणि तेव्हा मला कळलं की व्यंकीसुद्धा त्याच आश्रमामध्ये होता आणि त्यालासुद्धा त्याचे आईबाबा एका कचऱ्याच्या डब्यामध्ये टाकून गेले होते. त्यानंतर जयंतलासुद्धा त्याचा भूतकाळ आठवतो. जयंतलासुद्धा त्याचे आईबाबा असेच कचऱ्यात फेकून गेलेले असतात. त्याचा तर जयंतच्या मनामध्ये खूप राग असतो. काय आता जयंत आणि व्यंकी हे सख्खे भाऊच निघणार आहेत आणि जयंत आता त्याच्या आईबाबांचा शोध घेऊन त्यांचासुद्धा बदला घेणार आहे. जयंतला त्याचा भूतकाळ अजिबात आठवायचा नाही आहे, पण तो हळूहळू समोरच येणार आहे.